MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्ह्यातील माण तालुक्यातील वरकुटे मलवडीचे सुपुत्र, प्रगतिशील शेतकरी आणि ग्रामीण नवकल्पनांचे जिवंत उदाहरण असलेले श्री शहाजी गणपतराव जगताप यांनी एक जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी वयाची सत्याहत्तर वर्ष पूर्ण करून अठ्याहत्तराव्या वर्षामध्ये पदार्पण केलं. या निमित्ताने देशमुख आणि जगताप परिवाराच्या वतीने त्यांना हार्दिक शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. स्वतःचे औपचारिक शिक्षण मर्यादित असले तरी ग्रामीण तंत्रज्ञान, कल्पकता आणि कष्टाच्या जोरावर श्री जगताप यांनी अनेक प्रयोग यशस्वी केले. कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, अकलूज आदी भागांमधून भंगार विक्री केंद्रातून उपयुक्त जुनी इंजिने, मोटारी आणि साहित्य गोळा करून त्यांनी स्वतः चारचाकी वाहन तयार केले. या वाहनावर पिठाची गिरणी, रसवंती गृह यांसारख्या सुविधा उभारून गल्लीबोळात फिरत दळण दळून देणे, उसाचा ताजा रस काढून देणे, मिरची मसाले कांडप करणे अशा सेवा त्यांनी सुरू केल्या. तसेच टीव्ही व्हिडिओच्या माध्यमातून छोटे व्हिडिओ पार्लर, सिनेमागृह चालवणे, क्रेनच्या सहाय्याने शेतकऱ्यांच्या विहिरी फोडणे, गाळ काढणे आणि खोदकाम करणे अशा विविध उपक्रमांमधून त्यांनी ग्रामीण गरजांना उत्तर दिले. माण तालुका अवर्षणग्रस्त आणि दुष्काळी असतानाही अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत स्वतःचा प्रपंच सावरत त्यांनी आपल्या दोन्ही मुलांना उच्च शिक्षण दिले. थोरले चिरंजीव आनंद जगताप पुण्यामध्ये विविध व्यवसाय करत असून वेब सिरीज दिग्दर्शक आणि कलाकार म्हणूनही नावारूपाला आले आहेत. धाकटे चिरंजीव डॉक्टर सतीश उर्फ गौरीहर जगताप आणि सुनबाई डॉक्टर चंद्रलेखा देशमुख जगताप हे दोघे पुण्यात निष्णात डॉक्टर म्हणून कार्यरत आहेत. त्यांच्या सहारा मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल आणि सहारा चॅरिटेबल लॅबोरेटरीच्या माध्यमातून सोनोग्राफी, सर्व प्रकारच्या रक्तलघवी तपासण्या अल्प दरात रुग्णांना उपलब्ध करून दिल्या जात आहेत. महाभयंकर कोरोना साथीच्या काळात या दाम्पत्याने अहोरात्र काम करत कोरोना तपासणी, नमुने घेणे, पॉझिटिव्ह रुग्णांवर उपचार, औद्योगिक परिसर आणि सोसायट्यांमध्ये जाऊन लसीकरण अशी उल्लेखनीय सेवा बजावली. या कार्याची दखल घेऊन पुण्यात उत्कृष्ट काम करणाऱ्या महिला डॉक्टर म्हणून डॉक्टर चंद्रलेखा देशमुख जगताप यांचा गौरव नागराज मंजुळे यांच्या हस्ते करण्यात आला. अत्यंत धडाडीचे, कल्पकतेचे आणि कष्टाचे प्रतीक असलेल्या शहाजी गणपतराव जगताप यांना सत्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा. त्यांचे भावी आयुष्य सुखी, समाधानी आणि समृद्ध जावो, उत्तम आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभो, हीच कुटुंबियांची आणि हितचिंतकांची प्रार्थना. याशिवाय श्री शहाजी गणपतराव जगताप यांच्या कार्यातून स्वावलंबन, श्रमप्रतिष्ठा आणि नवोन्मेष यांचा आदर्श ग्रामीण समाजासमोर उभा राहतो. मर्यादित साधन संपत्ती असूनही त्यांनी कल्पकतेच्या जोरावर रोजगार निर्मितीची दारे उघडली आणि अनेक तरुणांना कष्ट आणि कल्पना एकत्र आल्या तर यश निश्चित हा विश्वास दिला.
आज त्यांच्या कार्याची ओळख केवळ वरकुटे मलवडीपुरती मर्यादित न राहता मान तालुक्यासह परिसरातील अनेक गावांपर्यंत पोहोचले आहे. शेतकरी कुटुंबातून उभे राहिलेले हे व्यक्तिमत्व समाज उपयोगी उपक्रम, सेवाभाव आणि धाडसी प्रयोगांमुळे सर्वांसाठी प्रेरणास्थान ठरत असून त्यांच्या आयुष्याची वाटचाल ग्रामीण भागातील जिद्द आणि आत्मविश्वासाचे जिवंत उदाहरण ठरते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे मलवडी.
आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.